नमस्कार, मी धनाजी विठ्ठलराव राजे, शिवचरित्रायण या महाकाव्याचा ग्रंथकार.
त्या दिवशी जे कोणी असतात ना आपले कमिटीचा माणूस या विषयात कोण्या सांगितलं.
छत्रपती शिवाजी महाराजावरती पद्य स्वरूपामध्ये महाकाव्य लिहिण्याचा योग आणला गेला.
जे काय कोणी त्या त्यांनी त्या जागी
छत्रपतीच्या आशीर्वादाने तो आला, जेणेकरून संपूर्ण जगामध्ये छत्रपतीचं चारित्र्य महाकाव्याच्या स्वरूपामध्ये प्रत्येकापर्यंत पोहोचलं पाहिजे या ध्येयाने प्रेरित होऊन तब्बल पाच वर्षाची तपश्चर्या त्यामध्ये घालून हे शिवचरित्रायण हे महाकाव्य लिहिलं. आणि हे लिहित असताना समोर एक समोर एक प्रकारचं ध्येय होतं की आपण छत्रपतींच्या विचारांचा सप्ताह महाराष्ट्रातल्या गावोगाव केला पाहिजे. आणि म्हणून आम्ही पहिला सप्ताह बोरोळ या गावी केला, शिवसप्ताह केला, ज्यामधून शिवछत्रपतीवरती विचार व्यक्त करणारे तज्ज्ञ व्यक्ती बोलवले.
त्याच्यामध्ये
आमच्या अखिल भारतीय छत्रपती शिवराय मंचाचे अध्यक्ष श्री शिवाजीराव साखरे सर यांनी या मंचाची स्थापना केली.
गावाचे नव्हते.
त्या मंचामध्ये महासचिव म्हणून मी धनाजी विठ्ठलराव राजे कार्य करतो.
त्यानंतर मग आम्हाला मुरादाबादला सांगितलं सरदार वगैरे.
आणि हे कार्य करताना आम्हाला एक कल्पना अशी सुचली होती की छत्रपती शिवाजी महाराजांची रथयात्रा किंवा चेतना यात्रा विचारांची ही संपूर्ण भारतभर झाली पाहिजे.
त्याच्यातून मग आम्ही त्यांच्याच कार्यकाळामध्ये काम केलं. त्यांची मग काम.
आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत असतानाच आम्हाला राष्ट्रीय स्तरावरचे ख्यातनाम तज्ज्ञ, विचारवंत, शिवप्रेमी, स्वाभिमानी जनार्दन पाटील सर यांचा भेटीचा योग आला. आणि त्या भेटीमधनं त्यांनी स्पष्ट केलं, ते चौदा भाषेचे ज्ञानी आहे, की छत्रपतींचं राज्य अटकपासून कटकपासून अटकपर्यंत होतं. मराठा साम्राज्य भारतामधलं सर्वात मोठं साम्राज्य होतं, परंतु या साम्राज्यामध्ये जी रयत होती ती रयत सुखी होती, समाधानी होती. या रयतेच्या राज्याचं गुणगान आणि प्रसिद्धी लोकांपर्यंत पोहोचली नाही, ती पोहोचली पाहिजे आणि ती चेतना यात्रेच्या माध्यमाने पोहोचून असं त्यांनी संकल्प घेतला. आणि या संकल्पासाठी आम्ही त्यांच्या चरणात स्पर्श आणि स्वाभिमानानं या रथयात्रेमध्ये तन मन धना जाण्याचा आम्ही ठरवलेलं आहे. या प्रसंगी छत्रपती हे खरं जगातल्या संपूर्ण नीतीचे आदर्श आहेत असं आम्हाला वाटतं आणि वाटतंच नाही, हे यथार्थ आहे. ते बहुजनांचे पालक आहेत. ते म्हणजे कोणत्या देवाधर्मामध्ये अडकून पडलेले नाहीत. देव हा विश्वासूपणा, प्रामाणिकपणा, नीती आणि माणुसकी यापेक्षा कोणता परमेश्वर मोठा नसतो, हे छत्रपतींनी आपल्या रयतेच्या राज्यातून स्पष्ट केलेलं आहे. या प्रसंगी छत्रपतीला पुनश्च अभिवादन करतो आणि माझे हे दोन शब्दाचं बाईट संपवतो. धन्यवाद.
And press the bell icon. Never miss an update.